नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला पूर्व मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार रणधीरभाऊ सावरकर यांचा चर्मकार समाज बांधवांशी संवाद. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने समाजातील विविध घटकातील नागरिकांशी अकोला पूर्व मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार रणधीरभाऊ सावरकर संवाद साधत आहे. आज चर्मकार समाजातील प्रतिनिधींशी संवाद साधला व मागील 10 वर्षांच्या काळात राज्य सरकारच्या माध्यमातून लोकोपयोगी योजना व निर्णयाची माहिती दिली व पुढील काळातील योजनांबाबत चर्चा केली व मतरूपी आशीर्वाद देऊन तिसऱ्यांदा सेवेची संधी देण्याबाबत विनंती केली. यावेळी भाजप अकोला महानगर अध्यक्ष जयंतभाऊ मसने, भाजप अनुजाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मणिराम टाले, शिवलाल इंगळे, रामस्वरूप शुक्रवारे, विजेश अंकले, नगरसेवक धनंजय धबाले, किशोर काकडे, बंटी मांगे, राम शेगोकार, वाडेकर काका, भटकर भाऊ, संदीप कदम व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.